बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण 9. सलीम माझं पहिलं प्रेम आहे. रवीनं किंचित हसून मान हलवली व रंजनाच्या बोलण्याला दुजोरा दिला. पुढं 8-10 दिवसांनी त्यानं त्याच्या एका मित्राकडं निरोप दिला, 5 बजे मरियंबी टावर के यहाँ आना. मी गेले तेव्हा सलीम भारीतले कपडे घालून नीट भांग पाडून त्याच्या बाईकजवळ उभा होता. मी गाडीवर बसले. आम्ही घोडबंदर रोडने जात होतो. जाता जाता सलीम मला म्हणला, आज हम शादी करेंगे, तुझे मंजूर है क्या? मी गोंधळूनच गेले. काय बोलावं मला कळेना. नको म्हणलं तर हा परत कुठं तर निघून जाईल आणि भेटणार नाही वाटलं, म्हणून मी शांत बसले. आम्ही शहनाई नावाच्या एका मोठ्या हॉटेलपुढे आलो. तिथल्या सजावटीवरून तिथं कुणाचं तरी लगीन असल्यासारखं वाटलं होतं. सलीमनं मला थेट मंडपातच आणलं. मी एकदम भारावून गेले. तुला सांगते, त्या कार्पेटवर चालताना मी नवरीसारखंच हळूहळू चाललाल ते. मला हेचं बी भान नव्हतं की लग्न कुणाचं आणि नटतंय कोण. ती रोषणाई, ते संगीत, तो मंडप आपल्यासाठीच आहे असं वाटत होतं मला. पण नियती मला एवढं सुख बघू द्यायला गांडू होती का? लवकरच माझ्या भ्रमाचा भोपळा फुटला आणि कळालं की तिथं एक गुजराती लग्न होतं. सलीमनं माझा हात पकडून दुसऱ्या मजल्यावरच्या गॅलरीतून एका रूममध्ये आणलं. तेव्हा मी भानावर आले. त्यानं उभ्यानंच एक देशी दारूची क्वार्टर रिचवली आणि मग माझे कपडे वर पाडू लागला. त्याचा राग अजून गेलाच नव्हता. माझ्या पाठीवर दंडावर ठोसे हाणून मला कॉटवर पाडलं त्यानं. पुढे तासभर मन बाहेरच्या संगीतावर डुलत होतं, तर शरीर सलीमच्या धुसमुसळेपणात कुस्करत होतं. काय सांगू तुला माझे हाल. त्याचं काम झाल्यावर कपडे घालून माझ्याकडं न बघताच तो रूम बाहेर गेला. बराच वेळ आलाच नाही. मी वाट बघून बघून कंटाळले. घड्याळ पाहिलं, 8 वाजले होते. माय वाट बघत असेल म्हणून जावं वाटलं, पण सलीम आला तर वाट पाहिल म्हणून तिथंच बसून राहिले. रात्री 9च्या सुमाराला एक केसापासून पायापर्यंत पांढरा फटक उंच माणूस रूममध्ये आला. तो काय बोलत होता काहीच कळत नव्हतं. त्याच्या दिसण्यावरून तो माणूस फॉरेनर वाटला. रूममधला फोन वाजला. मी उचलला. तिकडून सलीम म्हणत होता, तुमको बुढ़े पसंद है ना, तो आप गुजारो रात बुढ़े के साथ. वो जैसा मांगता वैसा करना. उसके 10,000 चुकाए है उसने. कोई हंगामा किया तो आके मिट्टी नदी में फेंक दूंगा. हाँ, और याद रखना, आइंदा कभी नाम मत लेना मेरा. मैं मर गया हूं तेरे लिए, समझी? त्यानं फोन जवळजवळ आदळलाच. वाटलं खाली हॉलमध्ये उडी टाकून जीव द्यावा. लगेच माईचा चेहरा आठवला. ती आपल्यासाठी जगते आहे आणि आपण इकडे माती खावलाव. मला माझीच लाज वाटली. मग रात्रभर त्या कुबट माणसाचे विकृत चाळे सहन करीत राहिले मी. दुसऱ्या दिवशी घरी गेले तेव्हा माईच्या पुढे थांबायची बी शरम वाटत होती मला. सांगणार तर काय आणि कोणत्या तोंडानं? लग्नाची हौस फिटली ती. मायला मैत्रिणीकडे थांबले म्हणून सांगून वेळ मारून नेली. ती बी काही खोलात गेली नाही. त्याच्यानंतर सलीम आजपर्यंत मला कधीच दिसला नाही. आपण रंजनासंग वाईट वाटलो ही गोष्ट त्याला बी खटकत असणार. मी बेदीसंग काहीतरी केले ह्या संशयातूनच सलीम तसा वागला होता हे मला कळत होतं. तो चांगला होता, पण त्याला अक्कल कमी होती. एकदा मुरमामूला विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं, ओ अब पुना में जॉब कर रहा है. मग मी सलीमचा नादच सोडला. मायला आता पळापळ खपत नव्हती. त्यातच तिला दम्याचा त्रास सुरू झाला, म्हणून तिनं परत दोन घरचे काम सोडले. आता ती फक्त एकाच जागी परांजप्याकडं काम कराल ती. तिथंच जेवून परस्पर मंडळात जायची. मायला मंडळातलं काम आवडत होतं. एका जागी बसून पापड कुरड्या करायच्या. सोबत खूप बाया असल्यानं वेळ जायचा. मायला बोलायला आवडायचं. तसं सगळ्याच बायकांना आवडतं. गावाकडं जेवण झाल्यावर बाया रात्री 12 वाजेस्तोवर अंगणात बोलत बसायच्या. माय मंडपात रमत होती. सगळ्या जाती धर्माच्या वेगवेगळ्या प्रांतातल्या बाया तिथं एकच भाषा बोलायच्या. ती बाईपणाची भाषा होती. मी कधी तर मायसंग मंडळात जायचे, मला बी तिथं करमायचं. कधी कधी मायचं आणि माझं कडाक्याचं भांडण व्हायचं. कामावरून काही घेण्यावरून आमचे खटके उडायचे. एक एक दिवस आम्ही न बोलता राहायचो. मग कधी खूपच हळव्या व्हायचो. गावचा विषय काढून तासन तास बोलत बसायचो. भाऊचा राग येत असला तरी गावची आठवण मनातून कधीच जायची नाही. गावातला कुठला बी विषय निघायचा. देसाई मालकाचा विषय निघाल्यावर माय म्हणायची, आपण घरला जावं, रोजगार करावं आणि फेडावं देणं थोड्या थोड्यानं. या शहरात कोण आहे आपलं? मेलो तर पत्ता लागणार नाही. मग आम्ही दिवाळीला गावी जाताना पसारा घेऊन जायचं ठरवलं. दिवाळी अजून 2-2.5 महिने पुढं होती.
असं सगळं असताना पुढच्या काही गोष्टींमुळं मी तुला या लाईनीत दिसालेले. त्याच्यानंतर या मुंबईला रोज माझ्या मनावर घाव घालून त्याला कोरडं रखरखीत करून टाकलंय. आता मला कशाचंच काही वाटना गेलंय. रंजना शून्य नजरेनं वर पाहत होती. तू डान्स बारला कशी आलीस हे मला जाणून घ्यायचं आहे. रवी, 3 नंबर लाईनमधल्या शबाना, मुस्कान, शैला माझ्या चांगल्या ओळखीच्या झालत्या. त्या माझ्यापेक्षा थोड्या मोठ्या होत्या, तरी आमचं पटायचं. त्या माझ्याकडं आल्यावर विचारपूस करायच्या. त्यामुळं सलीमनंतर तिकडं मला त्यांचाच आधार वाटायचा. सुट्टीच्या दिवशी त्यांच्या संग फिरायला गेल्यावर लय धमाल यायची. चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये खायला मिळायचं. त्यांच्या संग पहिल्यांदा बिर्याणी खाल्ले तेव्हा दिवसभर हाताचा वास घेत होते. खूप पैसे असायचे त्यांच्या पर्समध्ये आणि त्या नेहमी वेगळे वेगळे ड्रेस घालायच्या. ॲक्सेसरीजचा तर साठाच होता त्यांच्याकडे. तुम्ही कामाला कुठं जाता म्हणल्यावर म्हणायच्या, आम्ही मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शनवर असतो. फार डिटेल काही सांगायच्या नाहीत त्या. एकदा शबानाने घरी बोलवून छान कुर्मापुरी खाऊ घातली. खुर्चीवर रेलून सिगरेट ओढत विचारलं, तू आएगी क्या हमारे साथ? तेरी अब की तनखा से दुगना मिलेगा उधर. मला बी वेगवेगळ्या वासाच्या घरात काम करायचा कंटाळा आलता. धुणं भांडी, लादी पुसायचं, बारक्या लेकराची सीसू पडल ते काम करावं लागायचं. वरून घरातल्या वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे आदेश. मी लगेच हो म्हणले. फिर शाम 6 बजे रेडी रहना, शबानानं सांगितलं. शाम 6 बजे जाके आना कब? मी असं विचारल्यावर म्हणली, ऐसे क्या देख रही हो? मुंबई में दिन रात कुछ नहीं होता, लोग काम से वास्ता रखते हैं और चाहो तो तुम दिन की भी शिफ्ट कर सकती हो, मगर शाम को काम का टेंशन नहीं होता और तनख्वाह ज़्यादा मिलती है. तिनं समजावलं आणि मग मी बरं म्हणले. बरोबर 6ला आम्ही घराबाहेर पडलो. मी टॅक्सीत पहिल्यांदाच बसत होते. खूप भारी वाटलं. नोकरीसाठी उन्हातानात पायी भटकलेल्या माझ्या जीवाला अशी पटकन नोकरी मिळाल्याचं कौतुक होतं. सई बार अंधेरी वेस्टला घुले गल्लीत छोट्या रस्त्यावर अंग चुरून बसलाय असं वाटत होतं. पण मधी गेल्यावर त्याची लांबी रुंदी कळाली. तिथली दुर्गंधी अन कस्टमरवरून ते बकवास हॉटेल आहे हे आधीच मला कळालं. शबाना काउंटरवर मॅनेजरला काहीतरी बोलून माझ्याकडे आली.
पेमेंट 12,000 बोल रहे हैं, टिप का पकड़कर 20 तक जाएगा, चलेगा ना? तिने विचारल्यावर मी फक्त हो म्हणले. आज सिर्फ इधर बैठकर देखना सब कैसे चल रहा है करके, तुम्हारा काम कल से शुरू होगा. आणि काउंटरच्या बाजूची खुर्ची दाखवून ती मध्ये निघून गेली. 9 नंतर गर्दी व्हायला लागली. वेटर लोकांची धावपळ वाढली. ती किचन धडधडू लागलं. गाण्याचा आवाज कानाचे पडदे फाटण्या इतका वाढला. त्या धडकी भरवणाऱ्या आवाजानं मला उगच अस्वस्थ वाटलं आलं. मी एका कोपऱ्यात खुर्चीत बसले. ते मॅनेजरनं सांगितलेलं सोप्पं काम करीत होते. मधली सिस्टीम कशी आहे हे बघण्यासाठी मी एकदा मधी डोकावले. डिम लाईटमध्ये क्लिअर काही दिसत नव्हतं. वेटर मुली दारू सर्व करायला आल्यात असं वाटलं. आपल्याला असलं काम मिळू नये असा विचार करतच मी बाहेर आले. रात्रभरच्या जागरणानं मला गुंगी आलती. 1-1:30च्या सुमाराला बसल्या जागीच माझे डोळे झाकलाले. मधीच एकदा एका वेटरने डोक्यात टपली मारून माझी झोप उडवली. 2 वाजता सगळे कस्टमर गेल्यावर आवराआवर करून त्या तिघी माझ्याकडे आल्या. शबानाने माझा हात पकडून मॅनेजरकडे नेलं. मॅनेजर माझ्यासमोर पैसे धरून म्हणला, ये लो 2000, बाकी के महीना खतम होने के बाद. मला भारी वाटलं. काम कसंही असलं तरी इथं पैसे भरपूर मिळतात याची खात्री वाटली. मी तरंगतच घरी आले. सकाळी माय उशिरा का आलीस म्हणून 17 प्रश्न विचारलेली. मी सांगून टाकले, तू काहीच काळजी करू नग, माझी ड्युटी काउंटरवर आहे, मी सारं व्यवस्थित हँडल करीन. तरी तिचं समाधान होईना. ती म्हणली, त्या पुरी चांगल्या नाहीत, त्याच्यासंग जाऊन ग. मग आमच्यात खूप वाद झाला, पण मी ऐकणार नाही हे मायच्या लक्षात आल्यावर ती शांत बसली. आम्ही दुसऱ्या दिवशी बरोबर 6ला निघालो. बारमध्ये आल्यावर एका सिनियर वेटरने मला मध्ये नेऊन टेबल सर्व्हिसचं सांगितलं. मी म्हणले, मला नको आहे हे काम, दुसरं काहीतरी सांगा. तर तो म्हणला, ये सर्व्हिस बार है मॅडम, या सब करना पडता है. आणि मग तो बाहेर निघून गेला. त्यानं सांगितल्याप्रमाणे मी एक टेबल सर्व करू लागले. Starter, drinks, ice pot, cigarette असं सगळं. लाईट अशी अंधुक होती की तिथं जवळचं बी क्लिअर दिसत नव्हतं. 2 टेबलामध्ये एक पडदा लावलेला होता. म्हणजे हॉटेलला कस्टमरच्या प्रायव्हसीची भरपूर काळजी होती.
बाजूच्या टेबलावर विचित्र आवाज येत होते. कस्टमर वेटर मुलींसंग चाळे करायला आले असं वाटलं. माझ्यावर असा प्रसंग येऊ नये असं वाटत असतानाच कस्टमरनं माझा हात पकडून जवळ ओढलं. मी नवीनच असल्यानं शक्य तेवढ्या नम्रपणे हात सोडवून घेतला. दुसऱ्यानं माझ्या गळ्यावरून ब्लाऊजमध्ये एक नोट कोंबली आणि कमरत हात घालून मला जवळ ओढलं. चकार शब्दही न बोलता तो माझी छाती रगडू लागला, खूप जोऱ्यानं. एवढं जोरानं की याआधी माझ्या संग असा राक्षसीपणा कुणीच केला नव्हता. त्याच्या दाढीचे खुंट एवढे जाड आणि टोकदार होते म्हणून सांगू, ते आठवलं की अजून बी माझ्या अंगावर काटा येतो. त्याच्या ढेरीचा घेर प्रचंड होता आणि तो 40च्या वर नक्की असणार. त्याच्या बोलण्यावरून एक ट्रक ड्रायव्हर आणि दुसरा क्लीनर होता. त्यांनी गाडी कंपनीत लावली ती आणि माल उतरेपर्यंत 2 दिवस ते मजा करणार होते. अंधारात मी त्या ड्रायव्हरचा चेहरा बी पाहिला नाही, पण जे पाहू नये ते पाहायचं दुर्भाग्य आलं. त्यानं दाब देऊन मला दोन्ही मांड्यात बसवलं आणि पॅन्टची चेन काढून त्याचं ते तोंडात घ्यायला लावलं. मला एखाद्या मुतारीचा वास यावा तसं वाटलं. काय बी झालं तरी हे करायचं नाही असं ठरवून मी नकार दिला. शेवटी कंटाळून त्यानं मला बाजूच्या खुर्चीत बसवलं आणि ते हातात घ्यायला लावलं. मॅनेजरचे 2000 मला दोन राक्षसासारखे दिसलाले. तिथून सरळ बाहेर पडून पळावं वाटलं, पण मी मॅनेजरची कर्जदार होते, तरी त्याचे पैसे अजून खर्चले नव्हते मी. उद्या ते त्याच्या तोंडावर फेकून ह्या बारचं तोंड न पाहायचा विचार करतानाच माझा हात गरम पाण्यानं भरला. त्यानं माझा खांदा पकडून मला दूर लोटलं. तसं रडकुंडीला येऊन मी बाथरूमकडे जाऊ लागले. माझे डोळे पाण्यानं डबडबले होते, त्यामुळं बाथरूमचा दरवाजा बी नीट उघडता येत नव्हता. टॅक्सीतून घरी येताना माझ्या डोळ्याचं पाणी खळत नव्हतं. त्या तिघींना माझी परिस्थिती कळत होती. त्या मला समजावत होत्या. मी काहीच ऐकायला तयार नव्हते. मी उद्यापासून बारचं तोंड बघणार नाही, 2000 परत देते असं रडत रडत म्हणाल्यावर शबाना म्हणली, मैं नहीं ले सकती और सुन, मैनेजर भी नहीं लेगा, तुझे वो काम पूरा करनाच पडेगा. मी नाही करणार, मला लई वाईट वाईट करावं लागतंय. मी असं म्हणल्यावर ती बोलली, मैं मैनेजर को दूसरा काम देने के लिए बोलेगी, पागलपन मत कर, अच्छा काम है, खूब पैसा कमाएगी तू, और वो बुरा वाला काम हर रोज होता नहीं, तुझे अच्छा नहीं लगता तो मत कर. मी गोंधळून गेलते, डोकं सुन्न झालतं. घरी आल्यावर मायला काही सांगितलं नाही. मी कामावर रोज जात होते. नंतर 8 दिवस मला तसलं वाईट काम करावं लागलं नाही.
मग मायला माझ्या कामाबद्दल कुणाकडून तरी कळालं. ती भयंकर पिसाळली. तिनं माझे केस पकडून गालावर जोरात थप्पड मारली. तू गेलीसच कशाला माती खायला, आता व्हायचं जायचं, गावाकडे कळालं तर कसं होईल म्हणून रडू लागली ती. मला बी रडू येत होतं. मी मायला सांगितलं, एक महिना पुरा करू आणि काम सोडून आपण गावी जाऊ. माय काहीच बोलली नाही. तिच्या मनावर आघात झालता. ती घरात शांत शांत राहायची आणि एके दिवशी मी कामावर गेल्यावर एकटीच रेल्वेनं गावी निघून गेली. माय गेल्यानं मला खूप वाईट वाटलं. मी मायला फोन करून बोलाय बघितलं, ती बोललीच नाही. तिला माझ्या तशा वागण्याचा धक्काच बसला होता. ती मला अजून बी बोलत नाही. खूप खूप हट्टी आहे ती. मरेपर्यंत बोललं असं वाटत नाही. मी इकडे काय करते हो ते आता गावाकडे बी सगळ्याला कळालंय. मग तूच सांग, मला गावाकडे जायला काय तोंड आहे? रंजनाने डोळ्याला रुमाल लावून मान खाली घातली. तू इथं मानखुर्दला कधी आलीस? रवी. आता वर्ष होत आलं. तेव्हा मी दादरला सेंटर पॉईंटवर होते. तो डान्स बार होता. तिथंच पहिल्यांदा मी रेडमध्ये सापडले. पोलिसांनी मॅनेजर आणि आम्हा 17 मुलींना पकडून नेलं. तुला सांगते काय म्हणून काहीसुद्धा केलं नाही. लोक पोलिसायला वाईट का म्हणतात कळत नाही. एक दिवस पोलीस स्टेशनला ठेवून दुसऱ्या दिवशी सोडून दिलं त्यांनी. त्या बदल्यात मालकाला दोन एक पेट्यावर पाणी सोडावं लागलं असेल. त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नव्हतं. आम्हाला आमचा जीव प्यारा होता आणि मालकाला आम्ही. आमच्याशिवाय का डान्स बार चालणार आहे? रंजना हसली. तिच्या डोळ्यात किंग मेकरची चमक होती. ती पुढे बोलू लागली. सेंटर पॉईंटला एक लोखंडे नावाचा कस्टमर यायचा. असेल 30-35चा. त्याचे घारे डोळे आणि केस कुरळे होते. तो दिसायला काही चांगला नव्हता, परंतु मनानं दिलदार होता. तो मला भरपूर टीप द्यायचा, त्यामुळं त्याच्याशी माझं जुळलं. सुट्टीच्या दिवशी आम्ही बांद्रा बीच नाहीतर छोटा काश्मीरला फिरायला जायचो. माझ्या मनाविरुद्ध तो मला कधीच हात लावायचा नाही म्हणून आवडायचा. त्याच्या संग मला लगीन करायचं होतं, पण तो म्हणायचा माझी फिल्म आल्याशिवाय मी लग्न करणार नाही. त्यानं एक मराठी फिल्मची स्क्रिप्ट लिहिली ती आणि प्रोड्युसरच्या शोधात फिरत होता तो. त्यानं मला कमीत कमी 10 वेळा तरी त्याची स्क्रिप्ट ऐकवली असेल. फार भारी नव्हती, साधा लव ट्रायंगल होता, पण तो लय जीव लावून सांगायचा, त्यामुळं ऐकावं लागायचं.
त्यानं हिंदी मालिकांमध्ये बी असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं. तेव्हा तो गोरेगावला राहायचा. म्हणायचा, आमच्या लाईनमध्ये कितीही वय झालं तरी लग्न होऊ शकतं, फक्त चलती पाहिजे. त्यानंच मला दिलबरची माहिती दिली मग, म्हणून मी इकडं आले. इकडं नवी मुंबईत आल्यावर त्याचा संपर्क बंद झाला. आता तर त्याचा फोन बी लागत नाही. नंबर बदलला असणार त्यानं. या कलाकार लोकांचं काही खरं नसतं. मीही स्वतःला एक छोटा कलाकारच समजतो. रवीने मध्येच कोटी केली. <laughs> मग तुझं बी काही खरं नाही असंच की. हो तेच म्हणतोय, मी कलाकार आहे पण लहरी नाही, समजून घे. रवी विनाकारण हसला. माझं सगळं ऐकून घेतलास, तुझ्याविषयी काहीच बोलनास, तुझ्याबद्दल बी सांग की. रंजना म्हणाली. तसं सांगण्यासारखं खास काही नाही ग, जे आहे ते सांग. रंजना सरसावून बसली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.